मित्रांनो, पंचवीस डिसेंबर एकोणवीसशे सत्तावीस रोजी महाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अस्पृश्य समाजाची परिषद बोलावली. स्त्रियांविषयी तुच्छतेच्या वागणुकीची शिकवण देणारा तसेच सामाजिक असमतेचा आदर्श लोकांना देणारा मनुस्मृती हा ग्रंथ या परिषदेमध्ये जाळण्यात आला. मनुस्मृतीची होळी करण्यात आली. यालाच मनुस्मृती दहन म्हणतात. या प्रसंगी दिलेल्या आपल्या भाषणात आपल्या अस्पृश्य बांधवांना उद्देशून बाबासाहेब म्हणाले की, तुम्ही शूरवीरांची संतान आहात. ही गोष्ट काल्पनिक नाही. भीमा कोरेगावला जाऊन बघा, तुमच्या पूर्वजांची नावे तेथील विजय स्तंभावर कोरलेली आहेत. तो पुरावा आहे की तुम्ही भेड बकरींची संतान नसून सिंहाचे छावे आहात. पंचवीस डिसेंबर एकोणवीसशे एकोणचाळीस रोजी बेळगाव येथे बॅरिस्टर मोहम्मद अली जिना यांच्या जन्मदिवसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भाषण केले. आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले, सर्व मागासवर्गीयांनी एकजुटीने वागावे. पंचवीस डिसेंबर एकोणवीसशे बावन्न रोजी कोल्हापूर येथील महिला संघटनांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. त्यावेळी आपल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले की, स्त्रियांनी आपल्या हक्कांसाठी मनोदौर्बल्य टाकून कंबर कसून पुढे आले पाहिजे. पंचवीस डिसेंबर एकोणवीसशे त्रेपन्न रोजी निपाणी बेळगाव येथे आपल्या अनुयायांना मार्गदर्शन करताना आपल्या भाषणात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, निवडणुकीच्या पराभवाने निराश न होता चळवळ जिवंत ठेवा. पंचवीस डिसेंबर एकोणवीसशे चौपन्न रोजी पुणे जिल्ह्यामधील देहू रोड येथे एका बुद्धविहारामध्ये भगवान बुद्धांच्या मूर्तीची स्थापना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी केलेल्या भाषणात बाबासाहेब म्हणाले की, पंढरपूरच्या विठ्ठलाची मूर्ती ही वस्तुतः बुद्धाचीच मूर्ती आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.